ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मलईखोरी संपणार, नागरिकांच्या विश्वासाने आम्ही जिंकणार - विठ्ठल पाटील. प्रभाग क्रमांक 5 मध्ये शिवशाहू प्रणित यादव पॅनलला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून प्रभाग क्रमांक 5चे उमेदवार विठ्ठल पाटील यांना वाढता पाठिंबा मिळत असल्याचं चित्र दिसून येत आहे. नागरिकांशी संवाद साधताना विठ्ठल पाटील यांनी सध्याच्या सत्ताधाऱ्यांवर थेट टीकास्त्र सोडलं आहे.
सत्ताधाऱ्यांनी भ्रष्टाचाराशिवाय काहीच केलं नाही. शहरातील विकास कामांचा दर्जा अत्यंत निकृष्ट असून मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाला असा आरोप पाटील यांनी केला. 10 फुटांचा रस्ता 7 फुटांचा करायचा आणि उरलेल्या 3 फुटांची मलई खायची असा धंदा चालवून शहरवासियांची दिशाभूल करण्यात आली असा घणाघात त्यांनी केला. पालिकेतील मागील सत्तेला भ्रष्ट कारभाराची ओळख असल्याचं सांगत दिखावा आणि पालिकेचा खिसा भरण्यासाठी विकासाच्या नावाखाली उद्योग करण्यात आल्याचे ते म्हणाले. नागरिक आता जागृत व सुज्ञ झाले आहेत. स्वच्छ, पारदर्शी आणि लोकांचा विश्वास राखणारा कारभार करण्यासाठी यावेळी नागरिकांनी परिवर्तनाचे ठरवलं आहे आणि ते जवळपास निश्चित झालं आहे. हा बदल जनताच करणार आहे. लोकांनी आम्हाला दिलेला विश्वास राखण्यासाठी शिस्तबद्ध, पारदर्शी आणि न्याय प्रशासन देणे हेच आमचे ध्येय आहे. प्रभागात घराघरात संवाद मोहीम राबवण्यात येत असून नागरिकांचा वाढता पाठिंबा दिसून येत आहे. MAHANKARYA NEWSसाठी विकास लवाटे, शिरोळ.